एकलहरे तालुका आंबेगाव येथे कळंब एकलहरे बायपासजवळ दोन ST बसच्या अपघातात बसमधील शालेय विद्यार्थी जखमी झाले आहे. संगमनेर येथील भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री ज्युनियर कॉलेज या विद्यालयाचे विद्यार्थी व काही शिक्षक कोकण दर्शन सहल करून संगमनेर या ठिकाणी घरी जात असताना पुणे नाशिक महामार्गावर एकलहरे तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत दोन ST बसचा अपघात झाल्याची घटना घडली असून या अपघातात ST बसमधील 20 ते 22 विद्यार्थी जखमी झाले आहेत. जखमी विद्यार्थ्यांवर मंचर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की संगमनेर येथील भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री ज्युनियर कॉलेज या विद्यालयाचे विद्यार्थी व काही शिक्षक ST bus MH 14 MH 1079 व MH 14 MH 0931 या दोन बसद्वारे कोकण सहलीसाठी गेले होते. सहलीवरून घरी जात असताना 11 डिसेंबर रोजी पहाटे 5:15 वाजता सुमारास एकलहरे बायपासजवळ गतिरोधक आला असताना बस चालक यांनी ब्रेक दाबला असता मागील बस पुढील बसला जाऊन धडकली. या अपघातात दोन्ही बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून बसमधील 42 विद्यार्थ्यांपैकी 22 विद्यार्थी जखमी झाले आहेत. त्यांच्यावर मंचर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान घटनेची माहिती कळताच मंचर पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. जखमी विद्यार्थ्यांची नावे पुढीलप्रमाणे: श्वेता संजय बांगर, ईश्वरी गणेश करपे, वर्षा काशीनाथ राठोड, अजय गोरक्ष पवार, प्रणव बाळकृष्ण परदेशी, अनुष्का रवींद्र कोरडे, सार्थक अनिल अरगडे, गणराज ईश्वर बांगर, पूजा संजय मुसळे, दिव्या धनंजय अरगडे, भक्ती बाळासाहेब चितळे, श्वेता हरी सूर्यवंशी, ईश्वरी बाळासाहेब कोकडे, प्रीती संजय खरात, पूनम लक्ष्मण शिंदे, प्रांशू सुभाषचंद्र तिवारी, राहुल जगन्नाथ तळपे, समाधान हौशीराम कांदळकर, संजना मिलेश कचेरिया, अंकिता विठ्ठल दिघे सर्व राहणार संगमनेर येथील असून शालेय विद्यार्थ्यांची सहल सर्वत्र जाताना दिसत आहे. शालेय विद्यार्थ्यांची सहली नेहमी ST बसने जात असते. त्यामुळे बस चालकांनी शालेय विद्यार्थ्यांची काळजी घेऊन ST bus ही नियंत्रित वेगाने व दक्षता घेऊन चालवावी, त्यामुळे असे अपघात होणार नाही अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
दादा, काय नाव आपलं?
रजनीकांत वाळुंज.
दादा, आता तुम्ही ज्या रोडने आलात त्या रोडला गतिरोधक होता, तिथं काय तुम्हाला बोर्ड वगैरे दिसला का?
नाही, दिसला नाही.
मग तुम्हाला ते जवळ आल्यावर जाणवलं का गतिरोधक आहे म्हणून?
हो, जवळ आल्यावरती माहिती पडलं ते.
बर, मग त्याच्यामुळे काय होऊ शकतं तिथं गतिरोधक अचानक असल्यामुळं?
स्पीड ब्रेकरला पाठीमागून कोणी धक्का मारू शकतं ना, अर्जंट ब्रेक मारल्यावरती.
आज सकाळी तिथं दोन बसचा अपघात झाला, असाच ब्रेक दाबल्यावर मागून येऊन बस त्याला धडकली.
हा.
मग जर असेच जर अपघात होत राहिले तर याच्या उपाययोजना म्हणून काय केलं पाहिजे?
अगोदरच तिथं माहिती झाली पाहिजे ना.
बोर्ड नाही तिथं.
बोर्ड माहिती झाला पाहिजे, समजलं पाहिजे शेतकरी समोरच्याला.
येणाऱ्याला.
बर, तर काय नाव तुमचं?
गुलाब भालेराव.
भालेराव, आता तुम्ही या रोडने कायम येत जा करताय का?
हो, काय मी तर.
आता इथं सकाळी एक अपघात झाला दोन बसेसचा. इथं तर रविकरणच्या समोर जे एकलहरे बायपासला तुम्हाला ते गतिरोधक दिसलं का मागून येताना?
हो, दिसला ना.
मग तुम्हाला कधी दिसलं ते, जवळ आल्यावरती का काय बोर्ड वगैरे वाचला तुम्ही?
नाही, तो माहितीतला आहे म्हणून.
बरं, तिथं बोर्ड वगैरे आहे का तिथं गतिरोधकचा?
बोर्ड काय दिसला नाही, मी बघितला नाही.
मग इथं कायम ऍक्सिडेंट होतात, काय कारण काय आहे? गतिरोधक ऍक्सिडेंट होतात का?
गतिरोधकमुळेच होतात. पुढला एकदम ब्रेक दाबतो, पाठीमागच्याला दिसत नाही आणि तो ब्रेक दाबतो त्यावेळेला गाडी धडकलेली असते.
तर मग यावर उपाय काय राहील?
ब्रेकर आहे ना, तिकडून येणाऱ्या भरधावच्या गाड्या येतात, त्यांना दिसतच नाही आणि जवळ आल्यावर दिसतो.
हा.
तोच स्पीड ब्रेकर अजून पाठीमागे पाहिजे, त्यावेळेला त्याचा फायदा होईल, गाड्या स्लो होतील आणि इथे चौकात येऊन गाडीबरोबरच स्लोमध्ये येणार.
नाही, पण तुम्ही तुमचा पण अपघात झाला, तो कसा झाला? स्पीड ब्रेकरमुळेच झाला?
तो हा, त्या दिवशी ते नवीन टाकलेलं ना, डांबर सगळं नवीन होतं, पाऊसही पडत होता आणि ते माझ्या लक्षातच नाही आलं. तर ते बायको पडली खाली आणि हात झाला फ्रॅक्चर.
नाही, मग आता जे गतिरोधक ज्या ठिकाणी टाकले तिथं नियम काय सांगतो की तिथं साईन बोर्ड, तिथं सूचना फलक,
बोर्ड बोर्ड पाहिजेच पाहिजे, पण तो सध्या तरी दिसत नाहीये.
ते ठळक मोठ्या अक्षरात बोर्ड पाहिजे.
हा,
आतापर्यंत या परिसरात किती अपघात झालेत?
भरपूर भरपूर भरपूर, इथं तर भरपूर झालेत.
मग याच्याकडं नॅशनल हायवेवाले का लक्ष देत नसतील?
त्यांच्याकडेच ती सिस्टीम नाही आहे तशी, असं म्हणावं लागेल.
जीवाची किंमत नाहीये का?
हा, त्यांना काय किंमत आहे.
ह्या रोडला जर टोल वगैरे घेतला जातो पुढे संगमनेर असेल, चाळकवाडी असेल,
अहो, इथं चाळकवाडीला आहे ना.
मग टोल घेतात तर मग लोकांची सुरक्षेसाठी त्यांची उपाययोजना कमी पडतात.
केलीच पाहिजे, केली पाहिजे, पण ती नाही आहे.
काय तुमची एक ग्रामस्थ कळमकर म्हणून काय मागणी असेल?
इथे सिग्नल व्हावा. सिग्नल झाला ना फरक पडेल. पाठीमागून ज्या गाड्या येतात त्या थोड्याशा स्लो येणार.